नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या खास जीवन खाणीच्या प्रवासात. पण आधी एक छोटं वचन. आजची ही गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवेल, कारण त्यात आहे एक गुप्त संदेश जो तुमच्या मनात खोलवर घर करेल. एका गावात एक राजकारणी, एक व्यापारी आणि एक साधू राहत होते. तिघेही खूप यशस्वी होते, पण फक्त साधू नेहमी शांत, समाधानी आणि आनंदी असायचा. एक दिवस व्यापाऱ्याने साधूला विचारले, तुमच्याकडे काही नाही तरी तुम्ही इतके शांत आणि आनंदी कसे? साधू हसत म्हणाला, माझं मन माझ्या नियंत्रणात आहे. मी माझ्या गरजांवर समाधान मानतो. शांतता ही बाहेरून नाही, तर आतून मिळते. राजकारणीने विचारले, शांतता मिळवण्यासाठी मी काय करू? साधूने उत्तर दिलं, स्वतःच्या मनात शांतता आणा, दुसऱ्यांचं वाईट विचारणं सोडा आणि स्वीकारायला शिका. ज्याला स्वतःशी मैत्री आहे त्यालाच खरी शांतता मिळते. त्या दिवसानंतर व्यापारी आणि राजकारणी दोघांनीही आपल्या जीवनशैलीत बदल केला. त्यांनी हळूहळू क्रोध, लोभ कमी केला आणि आपल्या आयुष्यात शांततेचं महत्त्व ओळखलं. स्वामी समर्थ यांचे विचार, शांततेसाठी मार्गदर्शन. मनाला आवर घालणं हीच खरी साधना आहे. शांत राहण्यासाठी मनाचं नियंत्रण आवश्यक आहे. सत्याचा मार्ग अवघड असतो, पण त्यानेच मन शांती मिळते. प्रामाणिक जीवनशैलीतून दीर्घकाळ टिकणारी शांती मिळते. जे जाईल त्याला जाऊ द्या, काळजी करू नका. विश्वास ठेवा माझ्यावर. हे स्वामी समर्थांचं आधार देणारं वाक्य आहे. त्यावर विश्वास ठेवल्यास भीती आणि चिंता दूर होते. निराश होऊ नका. तुमचं कर्म करत राहा. आपण फक्त कर्तव्य करत राहायचं. मनात शांती निर्माण होते जेव्हा आपण अपेक्षा कमी करतो. शांतता ही कुठल्या बाह्य परिस्थितीतून मिळत नाही, ती आपल्या मन स्थितीवर अवलंबून असते. स्वामी समर्थांच्या विचारांचा आधार घेऊन आपण अधिक संयमी, समाधानी आणि शांत जीवन जगू शकतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.